भोसे तालुका मिरज येथील नंदनवन हॉटेलजवळ चार चाकी वाहन व मोटारसायकलच्या धडक होऊन यामध्ये मोटारसायकलीवरील तिघांचा मृत्यू झाला. यामध्ये एक वर्षाच्या बालकाचा समावेश आहे. हा अपघात रात्री तीन वाजण्याच्या सुमारास झाला. चारचाकी चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेतात. मिरज ग्रामीण पोलिसात अपघाताची नोंद झाली. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी आहे की ऊस तोड कामगार सुरेश युवराज शिंदे वय वर्ष एकोणतीस, संजना सुरेश शिंदे वय वर्ष अठ्ठावीस व एक वर्षाचा बालक ज्ञानेश्वर सुरेश शिंदे हे सर्व राहणार खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. हे सर्वजण एम एच बारा के बी चौऱ्याऐंशी बावन्न या क्रमांकाच्या मोटारसायकलीवरून सर्वजण पंढरपूरच्या दिशेने निघाले होते. त्याच दिशेने एम एच बारा यू जे शून्य सात पंधरा चारचाकी वाहन भरधाव वेगाने निघालं होतं. दोन्ही वाहनं भोसे येथील नंदनवन हॉटेलजवळ आल्यानंतर पाठीमागून चारचाकी वाहनांनी जोराची धडक इतकी भयानक होती की मोटारसायकलीवरील तिघेजण दूरवर फेकले गेले. यामध्ये संजना शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला, तर युवराज शिंदे व एक वर्षाचा बालक ज्ञानेश्वर यांचा भारतीय हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. पोलीस चालकाचा शोध घेत असून वाहनाच्या मालकाची माहिती मिळाली असून त्यातून चालकाचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली आहे.